नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो सातारा येथे कांद्याच्या अवकलते मित्रांनो 155 क्विंटलची, तर किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 4000 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो राहता येथे लाल कांद्याच्या अवकलते मित्रांनो 4446 क्विंटलची, तर किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 4000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2550 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकलते मित्रांनो 19,360 क्विंटलची, किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 7000 रुपये व सर्वसाधारण दर होता 4250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मंगळवेढा येथे लोकल कांद्याच्या अवकलते मित्रांनो 17 क्विंटलची, किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 4210 रुपये व सर्वसाधारण होता 3600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे मोशे येथे लोकल कांद्याच्या अवकलते मित्रांनो 892 क्विंटलची, तर किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 4000 रुपये व सर्वसाधारण होता 2300 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.